नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये Nursing college आणि polytechnic college karmchari पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1 पाहिजेत STH Nursing College GNM Pusad, Maharashtra शासन वैद्यकीय शिक्षण व द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई व महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ मुंबई मान्यता प्राप्त. मित्रांनो, या ठिकाणी नर्सिंग कॉलेजचे नाव दिले आहे STH Nursing College GNM Pusad येथील आहे, यवतमाळ जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, जागा, शिक्षण. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव ट्युटर, जागा एकूण 4 जागा ट्युटर या पदासाठी या ठिकाणी भरण्यात येत आहे. शिक्षण क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BSc nursing. Tutor या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे BSc nursing. एकूण 4 जागा ट्युटर या पदाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 2, पदाचे नाव फील्ड ऑफिसर, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे आणि शैक्षणिक पात्रता शिक्षण education qualification GNM MSW. त्यानंतर अनुक्रमांक 3, पद किंवा पदाचे नाव पोस्ट क्लर्क, जागा 1 जागा क्लर्क या पदाची या ठिकाणी भरण्यात येत आहे. शिक्षण education graduate MSc IT. Information सूचना, मुलाखत दिनांक 16 जुलै 2025, वार दिला आहे बुधवार रोजी सकाळी, वेळ दिला आहे सकाळी 11 वाजता. स्वखर्चाने ओरिजिनल कागदपत्रासह म्हणजेच मूळ कागदपत्रासह हजर राहावे. आकर्षक मानधन देण्यात येईल. उमेदवारांना सूचना आहे, ज्या उमेदवारांची रकान्यात दिल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता आहे अशा उमेदवारांनी मुलाखतीला जायचे आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे 16 जुलै 2025, दिवस आहे बुधवार आणि वेळ दिली आहे मुलाखतीची वेळ 11 वाजता, सकाळी 11 वाजता. स्वखर्चाने उमेदवारांना जायचे आहे, सोबत ओरिजिनल कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहे. या ठिकाणी उमेदवारांना आकर्षक मानधन देण्यात येणार आहे. मुलाखत ठिकाण, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे STH Nursing College GNM Pusad, Dhankeshwar Nagar grand पॅलेससमोर, वाशिम road, Pusad, जिल्हा यवतमाळ हा ॲड्रेस पत्ता दिला आहे. अध्यक्ष डॉक्टर शेख तस्लीम, त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे. अध्यक्ष सरांचा पहिला संपर्क क्रमांक कॉन्टॅक्ट नंबर 9942700111 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9860914870. जाहिरात क्रमांक 2, DSP Mandals, Gurukul Institute of Technology Polytechnic College, DTE code 2663. Technology कॉलेजचे नाव दिले आहे Gurukul Institute of Technology polytechnic college आहे आणि DTE code दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव, post, number of post, qualification, शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक अर्हता. लेक्चरर इन सिव्हिल, व्याख्याता पदाची जागा भरण्यात येत आहे. सिव्हिलमध्ये पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन BE civil किंवा BTech civil, म्हणजेच BE किंवा BTech civil. त्यानंतर 2 नंबरची जागा आहे lecturer in computer, serial number 2, name of post lecturer in computer. संगणक या शाखेमध्ये व्याख्याता या पदाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दोन जागा. क्वालिफिकेशन BE computer किंवा BTech computer ही शैक्षणिक पात्रता आहे. लेक्चरर इन कॉम्प्युटर पदसंख्या दोन, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Serial number 3, lecturer electronics and telecommunication, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. तर या ठिकाणी लेक्चरर इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन या विभागामध्ये व्याख्याता पद भरती करण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BE electronics telecommunication किंवा BTech electronics telecommunication. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, पदाचे नाव, name of post lecturer physics, भौतिकशास्त्र व्याख्याता या पदाची पदभरती करण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MSc physics, master of science physics या विषयाची जागा भरण्यात येत आहे लेक्चरर फिजिक्स विभागामध्ये. त्यानंतर आहे serial number 5, lecturer chemistry, रसायनशास्त्र व्याख्याता म्हणून पदभरती करण्यात येत आहे. लेक्चरर केमिस्ट्री एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन MSc chemistry, पदव्युत्तर पदवी केमिस्ट्री या विषयामध्ये, रसायनशास्त्र या विषयामध्ये स्नातकोत्तर पदवी असायला पाहिजे. त्यानंतर आहे serial number 7, lecturer mathematics, गणित व्याख्याता या पदाची पदभरती करण्यात येत आहे. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन MSc mathematics, पदव्युत्तर पदवी गणित या विषयाची या ठिकाणी आवश्यक आहे लेक्चरर मॅथमॅटिक्स या पदासाठी. त्यानंतर आहे पदाचे नाव लायब्ररियन, शैक्षणिक पात्रता MLib. Information, सूचना, qualification, pay scale and experience are as per AICTE, DT, MSBTE norms. तर या ठिकाणी मित्रांनो, शैक्षणिक पात्रता, वेतन आणि अनुभव AICTE, DT, MSBTEच्या नियमानुसार, नॉर्मनुसार या ठिकाणी राहणार आहे. No TA/DA will be provided for attending interview. मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी कुठलाही TA किंवा DA या ठिकाणी देण्यात येणार नाही. व्हेन्यू, मुलाखतीचे ठिकाण Gurukul Institute of Technology, Kshirsagar Road, Bhokardan, district Jalna. तर हे मुलाखतीचे ठिकाण, या ठिकाणी मुलाखतीचा ॲड्रेस दिला आहे. डेट, मुलाखतीचा दिनांक आहे 16 जुलै 2025. दिवस आहे बुधवार. तर बुधवार या दिवशी 16 जुलै मुलाखतीचा दिनांक आहे. 16 जुलै 2025ला या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. संपर्क क्रमांक, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक आहे 9975757597 हा पहिला संपर्क क्रमांक. त्यानंतर दुसरा संपर्क क्रमांक आहे 9922335250. तर या ठिकाणी अधिक माहितीकरिता उमेदवारांना काही शंका असल्यास, अधिक माहिती घ्यायची असल्यास या ठिकाणी संपर्क करण्यासाठी एकूण दोन संपर्क क्रमांक या ठिकाणी उमेदवारांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. ईमेल ॲड्रेस या ठिकाणी दिला आहे. जाहिरात क्रमांक 3, Marathwada Agro Process Farmer Producer Company Limited, Kalamb, जिल्हा धाराशिव, डेअरी विभाग. महाराष्ट्रातील शेतकरी कंपनीत अग्रेसर असणाऱ्या मॅपको ब्रँडसाठी डेअरी विभागाअंतर्गत खालील पदे भरण्याची आहेत. तर मित्रांनो, ही जाहिरात Marathwada Agro Process Farmer Producer Company Limited, Kalamb, जिल्हा धाराशिव येथील आहे. डेअरी विभागाची जाहिरात आहे. डेअरी विभागाअंतर्गत खाली दिलेले रिक्त पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे, खाली दिलेल्या रकान्यात. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या किंवा पद, शिक्षण किंवा अनुभव. अनुक्रमांक 1, पदाचे नाव assistant manager marketing, ice cream व बाय प्रॉडक्ट. तर या ठिकाणी असिस्टंट मॅनेजर मार्केटिंग म्हणून पदभरती करण्यात येत आहे आईस्क्रीम व बाय प्रॉडक्टसाठी. पदसंख्या 1 जागा. शिक्षण पदवीधर व डेअरीतील 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव अनिवार्य, आवश्यक, कंपल्सरी आहे अनुभव असणे या ठिकाणी. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव एरिया सेल्स मॅनेजर. पदसंख्या एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. एरिया सेल्स मॅनेजर. शिक्षण क्वालिफिकेशन पदवीधर व डेअरीतील मार्केटिंग कामाचा 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव अनिवार्य. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव किंवा पद सेल्स ऑफिसर, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सेल्स ऑफिसर म्हणून पदभरती करण्यात येत आहे. पदसंख्या एकूण 8 जागा सेल्स ऑफिसर या पदाच्या भरण्यात येत आहे, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्याकरिता. शिक्षण अनुभव 12वी पास किंवा पदवीधर व डेअरीतील मार्केटिंग कामाचा 2 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव अनिवार्य. अनुक्रमांक 4, पदाचे नाव ड्रायव्हर. पदसंख्या एकूण 2 जागा.
शिक्षण अनुभव फोर व्हीलरचा किमान 5 वर्ष अनुभव आवश्यक व TR लायसनला प्राधान्य राहील. इन्फॉर्मेशन सूचना. ईमेल ॲड्रेस दिला आहे. पत्ता आहे सर्वे नंबर 130/B, Yermala Barshi road, Kalamb, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव 413507. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे. अधिक माहितीकरिता 9689456430. नोट: सर्व पदांना अनुभव अनिवार्य आहे. तर या ठिकाणी सर्वच पदांना एक्सपिरियन्स कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे, आवश्यक आहे. सर्वप्रथम ईमेलवर अर्ज करावेत. उमेदवारांनी सर्वप्रथम पहिल्यांदा ईमेल ॲड्रेस दिला आहे, त्या ईमेल ॲड्रेसवर अर्ज करायचे आहे, ॲप्लिकेशन करायचे आहे. पडताळणी करून आपणास कंपनीत अंतिम मुलाखतीस बोलावले जाईल. उमेदवारांचे अर्जाची पडताळणी झाल्यानंतर किंवा पडताळणी करून, अर्ज पडताळणी करून उमेदवारांना कंपनीत अंतिम मुलाखतीसाठी म्हणजेच इंटरव्ह्यूला बोलावले जाणार आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी, याची नोंद घ्यावी. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.